नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही आता घाईघाईमध्ये बोलून घेतलेलं असतं. जेव्हा सायली आणि अर्जुन दोघेही दाराशी असतात तेव्हा सगळेच घरातले आता त्यांच्याकडे खूपच रागारागाने बघत असतात. तर त्यांच्याकडचं असं बघणं पाहता अर्जुन आता विचारत असतो काय झालंय, आणि सायलीसुद्धा विचारत असते पूर्णाजी तुम्ही ठीक तर आहात ना? पण मात्र पूर्णाजी याच्यावरती काहीही उत्तर देत नाही आणि त्यांच्याकडे खूपच रागारागाने सगळे बघत असतात. अस्मिता आणि प्रिया या दोघी खूप हसत असतात, पण मात्र घरातले सगळेच त्यांच्याकडे असे बघत असतात जणू काय त्यांनी दोघांनी खूप मोठी चुकी केली. अर्जुन सायली देखील खूप घाबरून गेलेले असतात आणि अर्जुन कळकळीने विचारत असतो की प्लीज कोणीतरी काहीतरी सांगा की काय झालंय नेमकं. सायलीसुद्धा आता घाबरत घाबरत म्हणत असते की आई खूप काळजी वाटते, काहीतरी बोला. तर मग आता इकडे आता प्रतिमा बोलू लागते की तुमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे ना. तर मग आता कल्पनाचं हे सगळं बोलणं पाहता सायली अर्जुन दोघी आता आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागतात. म्हणजेच की आता त्यांच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे. इकडे कल्पना आता त्यांच्या दोघांनाही ओरडत विचारते की बोला ना, आता का शांत बसलात? तर अर्जुन सुद्धा आता म्हणतो की आहे ना प्रेम. सायली सुद्धा आता घाबरत घाबरत बघत असते आणि अर्जुन सुद्धा आता घाबरत घाबरतच उत्तर देत असतो. त्याच्यानंतर कल्पना आता अर्जुनचं उत्तर पाहता खूप चिडते आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता आता कल्पना डायरेक्ट इकडे अर्जुनकडे येते आणि अर्जुनच्या सनकन कानाखाली मारते. इकडे आता ते सगळं पाहता सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायलीच्या तर पायाखालची जमीनच सरकून गेलेली असते. त्याच्यानंतर घरातले सगळेच आता आश्चर्याने कल्पनाकडे पाहायला लागतात. कल्पना आता अर्जुनला म्हणते खोटं, हे सुद्धा तुमच्या लग्नासारखंच खोटं. सायली आता कल्पनांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागते आणि कारण विचारू लागते की आई तुम्ही काय केलं. याच्यावरती आता इकडे कल्पना म्हणते तू थांब, मी माझ्या मुलाशी बोलतीये. आणि कल्पना आता सायलीला म्हणते की बाहेरच्या माणसांनी याच्यामध्ये पडूच नये. कल्पनाचं हे असं बोलणं पाहता सायलीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि अर्जुनसुद्धा खूप कळवळीने आता सायलीकडे बघत असतो. अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलेलं असतं. मग त्याच्यानंतर कल्पना अर्जुनला जाब विचारू लागते की अर्जुन तू असं सगळं का वागलास? अरे तू हिचं सोड रे, ही तर कधीच नव्हती माझी कोणी, पण अरे तुला मी 9 महिने माझ्या पोटात वाढवलंय आणि अर्जुन तू एवढी मोठी फसवणूक केलीस माझी. मग त्याच्यानंतर अर्जुन आता घाबरत घाबरत इकडे रडतच कल्पनाला म्हणत असतो मम्मा तू नेमकं हे सगळं काय बोलतीयस ना हे मला कळत नाहीये. कल्पना म्हणते बरं ठीक आहे, कळत नाहीये ना तुला. आणि कल्पना आता इकडे मागे काहीतरी आणण्यासाठी जाते. कल्पनाच्या हातामध्ये ती फाईल असते, म्हणजेच की ती फाईल जी अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स असतात. कल्पना आता ते सगळे पेपर्स अर्जुन आणि सायली यांच्या अंगावरती फेकून देते. आता त्यांच्या दोघांच्याही सगळा प्रकार लक्षात आलेला असतो की नेमकं पाणी कुठे मुरतंय आणि त्यांच्या दोघांनाही समजलेलं असतं की सगळ्यांसमोर आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य हे उघड झालंय. इकडे अस्मिता आणि प्रिया जणू काही त्यांना काही माहीतच नाहीये आणि त्यांनी हे सगळं काही केलंच नाही असं दाखवत असतात. पण मात्र या सगळ्याच्या करत्या धरत्या तर प्रिया आणि अस्मिता या दोघीच असतात आणि त्यांनी दोघींनीच कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य घरच्यांसमोर आणलेलं असतं. ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स असे समोर आले ते पाहता सायली आणि अर्जुन दोघे आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात. तर कल्पना आता त्यांच्या दोघांनाही सांगते की हे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स. कल्पनाच्या तोंडून हे सगळं ऐकल्यानंतर आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते. रविराज, प्रतिमा, प्रताप, पूर्णाजी यांच्या सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. आता हे सगळं सुरू असताना ते कोणीही काहीही मध्ये बोलत नाही, सगळे शांतपणे फक्त ऐकून घेत असतात. प्रताप व सगळेच त्यांच्याकडे रागारागानं बघत असतात. इकडे मधुभाऊंच्या डोळ्यामध्ये तर पूर्णपणे पाणी आलेलं असतं आणि मधुभाऊंना हे सगळं सत्य समजल्यामुळे ते सुद्धा आता खूप बिखरून गेलेले असतात. सायली अर्जुन यांच्या दोघांनाही नेमकं काय बोलावं, काय करावं काहीही समजत नसतं. कल्पना खूप रडत असते तर प्रताप आता कल्पनाला सावरतो. सायली आणि अर्जुन दोघेही खाली बसतात आणि त्यांचे ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स असतात ते पेपर्सचे कागद उचलतात. मग त्याच्यानंतर अर्जुन सायली दोघेही रडत असतात. पूर्णाजी आता रडतच त्यांच्या समोर येते आणि आता अर्जुनला म्हणते, अर्जुन या कागदावरती नेमकं काय लिहिलंय ना हे तुला चांगलंच माहिती आहे, पण तरीसुद्धा तुला पुन्हा एकदा सांगते की याच्यावरती असं लिहिलंय की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि सायली मधुकर यांनी दोघांनीही लग्नाचा करार केलाय. पूर्णाजीसुद्धा इमोशनल झालेली असते आणि त्यांच्या दोघांचे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालंय हे पाहता तिचंसुद्धा मन खूप हळवं झालेलं असतं. मग त्याच्यानंतर प्रतापसुद्धा आता अर्जुनवरती ओरडत म्हणतो की अर्जुन नेमकं याचा अर्थ काय होतो हे आम्हाला समजावशील का, कारण आम्हाला जो अर्थ याचा कळला आहे ना तो खूप भयंकर आहे. कल्पनासुद्धा आता ओरडत विचारते की हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते आमच्यापासून अजून किती दिवस लपवणार होतास? जर हे सगळं योगायोगाने अस्मिता आणि तन्वी यांच्या दोघींनाही सापडलं नसतं तर हे सत्य आम्हाला कधीच कळलं नसतं. इकडे सायली अर्जुन हे दोघंही खूप रडत असतात आणि त्याच्यानंतर यांच्या सगळ्यांच्या या बोलण्यापुढे नेमकं त्यांना काय उत्तर द्यावं आणि काय बोलावं काहीही समजत नसतं. त्यांच्या दोघांचीही बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. अर्जुन आता इकडे अस्मिता आणि प्रिया यांच्या दोघांकडेही खूप रागारागाने पाहू लागतो. आता अर्जुनला सुद्धा चांगलं समजलेलं असतं की अस्मिता आणि प्रिया यांनी दोघांनीच हे सत्य उघडकीस आणलं. त्याच्यानंतर आता इकडे प्रियाला लगेच घडलेला प्रकार आठवतो. म्हणजेच की जेव्हा अस्मिताने ती इम्पॉर्टंट फाईल जेव्हा प्रियाच्या जवळ फेकली, ती फाईल जेव्हा प्रियाने चेक केली त्या फाईलमध्ये अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स सापडले. आता प्रिया तर खूपच खुश होते आणि अस्मिता प्रियाला म्हणत असते, तन्वी मला नाही वाटत गं अशी एखादी कुठली फाईल असेल, मी तर खूप बोर झाली आहे, त्याच्यामुळे आपण खाली जाऊयात. आता प्रियाच्या हातामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागली हे पाहता प्रिया खूपच खुश होते आणि आनंदाने तर डायरेक्ट उड्याच मारू लागते. प्रिया आता अस्मिताला म्हणते की आपल्या हातामध्ये जॅकपॉट लागलाय, मर मर करून एवढी मेहनत घेतली त्याचं फायनली फळ मला मिळालं. प्रिया आता खूपच खुश झालेली असते. प्रिया नेमकं काय बोलती हे आता अस्मिताला समजत नाही. अस्मिता आता प्रियाकडे येते आणि प्रियाला म्हणते की म्हणजेच की फाईल मिळाली. अस्मितासुद्धा आता ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चेक करते तर खरंच ते कॉन्ट्रॅक्ट पेपर्स असतात. हे पाहता आता अस्मिताला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि प्रिया तर आनंदाने पूर्णपणे वेडी झालेली असते. इकडे आता अस्मिता म्हणते, हे तर अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही मॅरेजचं तर कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणजे अगं तू खरं बोलत होतीस आणि हे सगळं तर खूप शॉकिंग आहे.
आता अस्मिता विचार करत असते की आपण नेमकं करायचं तरी काय. तर प्रिया म्हणते आता फक्त खाली जायचं आणि खाली जाऊन एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स दाखवायचे. आपल्याला काहीही करायची गरज नाही आहे. जे करायचं आहे ना ते सगळे सुभेदार मिळून करतील आणि आपण दोघींनी मिळून फक्त मजा घ्यायची. मग त्याच्यानंतर सगळे आता सुभेदार फॅमिली आणि सगळे लोक खाली हसत मजा करत असताना प्रिया अस्मिता दोघीही हॉलमध्ये येतात. अस्मिता आता सगळ्यांना म्हणते की मला तुम्हाला काहीतरी इम्पॉर्टंट सांगायचं आहे. तन्वीला अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही रूममध्ये काहीतरी इम्पॉर्टंट गोष्ट सापडली आहे आणि मला असं वाटतंय की ती गोष्ट तुम्ही सगळ्यांनी बघायला हवी. तर मग आता रविराज लगेच इकडे प्रियाला ओरडत म्हणतो की काय गे तन्वी, तू अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही रूममध्ये काय करत होतीस? याच्यावरती प्रिया आता म्हणते अहो काका काय झालं, माझ्या रूमचा AC बंद आहे, तर आम्ही म्हणालो की अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचीही रूम रिकामीच आहे, आपण तिथे जाऊन गप्पा मारूयात. प्रतिमा आता म्हणत असते पण तन्वी तरीसुद्धा परत आता अर्जुन सायलीच्या रूममध्ये जाऊ नकोस आणि परत काही तमाशा नको म्हणून प्रतिमा आता रविराजला म्हणत असते आपण घरी निघूयात. पण मात्र प्रिया त्यांना थांबवत म्हणते आधी आम्हाला नेमकं काय सापडलंय ते बघा तरी. रविराज आता म्हणत असतो चला नाही तरीसुद्धा आपण निघूयात. पण मात्र कल्पना त्यांना थांबवत म्हणते भाऊजी असं कसं मी निघू देईल, तन्वीला नेमकं काय सापडलंय ना ते आपण एकदा बघूयात, थांबा मी बघते. आणि आता इकडे कल्पना इकडे त्यांच्या दोघींकडे येते, त्यांच्या हातातली ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घेते आणि फाईल पाहता तर कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. कल्पना शांत झालेली असते. तर प्रताप आता इकडे कल्पनाच्या हातामधली फाईल पाहतो, तर तो सुद्धा फाईल पाहता खूप मोठा त्यालासुद्धा धक्का बसतो. त्याच्यानंतर अश्विन ती फाईल पाहतो. सगळे एक एक करत फाईल पाहतात आणि सगळ्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समजतं. पण मात्र चैतन्याला चांगलंच कळलेलं असतं की हे सगळं नेमकं चाललंय तरी काय आणि त्यांच्या हातामध्ये फाईल कसली आहे. त्याच्यानंतर मधुभाऊसुद्धा ती फाईल पाहता त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसतो. इकडे कुसुमताई तर आता मधुभाऊंना सावरते, कारण मधुभाऊ या गोष्टीमुळे पूर्णपणे कोसळून गेलेले असतात. त्याच्यानंतर इकडे चैतन्य ती फाईल पाहतो आणि आता स्वतःशीच विचार करत म्हणतो शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच झालं आणि ते सुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी. मी अर्जुनला फोन करून वॉर्न करू का? पण मात्र चैतन्य काही तसं करतच नाही. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन चैतन्याकडे पाहत असतो आणि त्याला म्हणत असतो की तुम्हाला सांगितलं का नाहीस? पण मात्र चैतन्य देखील याच्यावरती काही बोलत नाही. कल्पना आता इकडे अर्जुनला म्हणत असते जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट आमच्या हातामध्ये लागलं होतं तेव्हा आमची काय अवस्था झाली होती हे कळणं तुला शक्यच नाही अर्जुन. पूर्णाजी देखील आता अर्जुनला म्हणत असते मला संताप फक्त एकदाच झाला होता जेव्हा तू सायलीबरोबर लग्न करून आला होतास आणि तरीसुद्धा अर्जुन सायली मी तुम्हा दोघांनाही स्वीकारलं, पण आज आम्हाला एक गोष्ट समजतीये की ते लग्नच खोटं होतं. अर्जुन सायली दोघीही रडत असतात. आता अर्जुन इकडे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की नाही हे लग्न खोटं नव्हतं, पण मात्र प्रतिमा आता अर्जुनवरती खूपच ओरडते आणि त्याला ओरडत शांत करते. कल्पना आता ओरडत म्हणत असते जर हे लग्न खोटं नाहीये तर सांगा मग हे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही का केलं? अरे तुम्ही दोघंही अजून आम्हाला किती फसवणार आहात? आता त्याच्यानंतर प्रताप आता म्हणत असतो का अर्जुन तू वकिली भाषेमध्ये काही फिरवाफिरवी करणार आहेस का? पण मात्र घरातल्यांचं बोलणं ऐकता अर्जुन सायली काही बोलत नाही, ते दोघेही आता शांतच असतात.
प्रताप आता इकडे रविराजला विचारतो, रविराज, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे नेमकं काय, याचा अर्थ आम्हाला प्लीज समजावशील का? इकडे आता कल्पना म्हणत असते, भाऊजी सांगाच तुम्ही, जर माझं काही चुकत असेल तर मी स्वतःच्याच थोबाडीत मारून घेईल, पण भाऊजी सांगा ना तुम्ही, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे नेमकं काय असतं? रविराज आता सांगू लागतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे कायदा असं सांगतो की दोन व्यक्तीने आपल्या परस्पर संमतीने केलेलं कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये एक स्त्री आणि एक पुरुष ठराविक काळासाठी आणि ठराविक स्वार्थासाठी एखाद्या कारणामुळे दोघेही नवरा बायको म्हणून एकमेकांबरोबर राहतात. रविराजच्या तोंडून आता हे सगळं ऐकल्यानंतर सायली अर्जुन यांच्या दोघांनाही काय करावं काय बोलावं काहीही समजत नसतं. सायली तर खूपच रडत असते, तिच्या तोंडून तर शब्द फुटत नसतो. रविराज आता म्हणतो, ज्या कारणांसाठी कॉन्ट्रॅक्ट केलंय ते कारण आता संपलं की दोघांचाही काहीही संबंध राहत नाही. घरातले सगळेच पूर्णपणे शांत असतात आणि सगळेच अर्जुन सायली यांच्या दोघांकडेही आता आश्चर्याने आणि रागारागामध्ये बघत असतात. रविराज आता सांगत असतो की दोघांमध्ये कसलंही नातं नसतं आणि कसलंही प्रेम नसतं, असते ती फक्त सोय. इकडे सायलीसुद्धा खूप रडत असते आणि घरातल्या सगळ्यांनासुद्धा खूप वाईट वाटत असतं. अर्जुन आता इकडे सायलीचा हात पकडतो आणि सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर पूर्णाजी आता विचारत असते, पण मात्र यांच्या दोघांमध्ये कॉन्ट्रॅक्ट करण्याचं कारण काय होतं? अर्जुन रविराजला सांगत असतो की काहीही बोलू नको, पण मात्र रविराज काय शांत नाही बसत आणि सगळ्यांना सांगतो की पूर्णाजी या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपर्सवरनं स्पष्ट होतं यांनी दोघांनी एकमेकांच्या स्वार्थासाठी एक कॉन्ट्रॅक्ट केलंय. रविराज पुढे काय बोलणार ते पाहता सायली अर्जुन यांच्या दोघांची खूप मोठी घालमेल होत असते आणि ते दोघे आता रविराजला सांगत असतात की शांत व्हा, काहीही बोलू नका, पण मात्र रविराज काय ऐकतच नाही. रविराज आता सांगत असतो, याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की अर्जुन मधुभाऊंची केस घेईल, मधुभाऊंना निर्दोष मुक्त सोडवेल आणि त्या बदल्यात सायली अर्जुनच्या घरामध्ये त्याची बायको म्हणून राहील. आता रविराजच्या तोंडून हे सगळं ऐकल्यानंतर तर पूर्णाजी, रविराज सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन सायली दोघे आता आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यांच्यात तर पूर्णपणे पायाखालची जमीनच सरकून गेलेली असते. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पनाला व सगळ्यांना लगेच घडलेला मागचा प्रकार आठवू लागतो की म्हणजे अर्जुन आणि सायली हे दोघंही मिळून कसे लग्न करून सगळ्यांसमोर येऊन उभे राहिले होते आणि अर्जुनने कसे सगळ्यांसमोर सांगितलं होतं की ही मिसेस सायली अर्जुन सुभेदार माझी बायको. आत्तासुद्धा जसे अर्जुनने सायलीला घरामध्ये पहिल्यांदा लग्न करून आणलं होतं तसेच आत्तासुद्धा सायली आणि अर्जुन त्याच सिच्युएशनमध्ये असतात. तेव्हा पूर्णाजी अर्जुनला म्हणाली होती की अर्जुन, मी तुझं लग्न आधीच ठरवलंय. याच्यावरती अर्जुनसुद्धा आता पूर्णाजीला म्हणाला होता की तेव्हा मी 8-9 वर्षाचा होतो, पण मात्र माझी लाईफ मला पूर्णपणे सायली अर्जुन सुभेदार हिच्याबरोबर घालवायचं ठरवलंय, कारण तेव्हा माझं सायलीवरती खूप प्रेम आहे. मग त्याच्यानंतर इकडे सगळं ते सगळं आठवल्यानंतर सायलीसुद्धा खूप रडत असते. त्याच्यानंतर प्रताप आता इकडे अर्जुनला म्हणाला होता की आम्ही तुला जन्म दिला हे सुद्धा तू विसरतोयस. मग त्याच्यानंतर अर्जुनसुद्धा आता प्रतापला म्हणाला होता, मला जन्म द्या असं मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, that's your choice. हे ऐकल्यानंतर तर कल्पनासुद्धा भयंकर चिडली होती आणि तेव्हासुद्धा कल्पनाने अर्जुनच्या सनकन कानाखाली बसवली होती. मग त्याच्यानंतर मधुभाऊंना सुद्धा आता सायलीचं बोलणं आठवतं. म्हणजेच की जेव्हा मधुभाऊ जेलमध्ये असतात तेव्हा सायली मधुभाऊंकडे आली होती आणि त्यांना म्हणाली होती की जेव्हा तुम्हाला अटक झाली ना तेव्हा मी खूप वकिलांकडे फिरले, माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही उरला आणि म्हणून मी हे सगळं केलं, म्हणजेच की म्हणून मी अर्जुन सुभेदार यांच्याबरोबर लग्न केलं. तर मग मधुभाऊसुद्धा त्यावेळी सायलीला म्हणाले होते की हाच तुझा योग्य पर्याय आहे, जावई बापूंबरोबर तुझं लग्न झालं आणि तुझ्या आयुष्याचं सोनं झालंय. घरातल्या सगळ्यांना आता हा सगळा प्रकार समजल्यानंतर घरातल्या सगळ्यांची मान आता शर्मेने खाली झुकलेली असते. इकडे रविराज सांगत असतो, एकदा का हे कॉन्ट्रॅक्ट संपलं की दोघांचेही मार्ग वेगळे वेगळे आणि ज्या दिवशी यांचं हे कॉन्ट्रॅक्ट संपेल तेव्हा यांच्या लग्नाला बाहुला बाहुलींच्या लग्न इतकी सुद्धा किंमत नसेल. त्याच्यानंतर पूर्णाजीच्या डोक्यामध्ये भिंगायला लागतं, पूर्णाजीला चक्कर येते, ती खाली पडते. तर मग सायली आता पूर्णाजीकडे जाऊ लागते. कल्पना लगेच आता सायलीला थांबवते आणि सायलीला विचारते, कोणत्या नात्याने तू पूर्णाजींच्या जवळ जातीयेस? त्यांना आजी म्हणण्याचा हक्क कोणी दिला तुला तुमच्या या खोट्या लग्नाने? सायली आता म्हणत असते, पूर्णाजींना त्रास होतोय, त्यांना कोणीतरी सावरा. पण मात्र अस्मिता म्हणत असते की तू काहीही बोलू नकोस, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलंय ना की तुझा या घराशी काहीही संबंध नाहीये, मग नाहीये तुझा या घराशी काही संबंध. अर्जुन आता अस्मितावरती ओरडत म्हणतो की अस्मिताई प्लीज शांत हो, या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय आणि हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का होतं ना हे तुला नाही माहिती. तर याच्यावरती अस्मितासुद्धा म्हणत असते, अर्जुन प्लीज तूही शांत हो, कारण की ना हे कॉन्ट्रॅक्ट काय नाही सगळ्यांना समजलंय. मला तर या गोष्टीची पूर्ण लाज वाटते की तू माझा सख्खा भाऊ आहेस. अश्विन इकडे पूर्णाजीला म्हणत असतो की चल रूममध्ये, पण त्याच्यानंतर पूर्णाजी म्हणते की नाही अश्विन, आत्ता माझे प्राण जातील एवढी मी भाग्यवान नाहीये, या यातना मला सहन कराव्या लागणार आहेत. अर्जुन मला तर वाटायचं की माझा नातू कधीच चुकू शकणार नाही आणि माझी नात सून या घराला जोडून ठेवेल, पण तोच माझा केवढा मोठा गैरसमज होता. इकडे पूर्णाजीसुद्धा खूप रडत असते आणि मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा विचार करता अर्जुनसुद्धा खूप रडत असतो. पूर्णाजी पश्चाताप करत म्हणत असते की माझ्या नातवाने माझ्या भावनांची शून्य किंमत केली आणि जिला मी माझी नातसून समजत होते ती या घरामध्ये शिरलेली एक खोटारडी मुलगी निघाली. इकडे अर्जुन आता पोटतिडकीने सांगत असतो की प्लीज तुम्ही माझं एकदा ऐकून घ्या, मला तुमच्या सगळ्यांचा राग समजतोय, पण मात्र मला एकदा काय सांगायचं ना हे तर ऐकून घ्या, आम्हाला आमची बाजू मांडण्याचा एक तरी चान्स द्या प्लीज. पण मात्र आता कल्पना सांगत असते की अर्जुन एवढ्या गलिच्छ गोष्टीला दुसरी बाजूच असू शकत नाही. अर्जुन अरे एवढा खोटेपणा आणि एवढा विश्वासघात. प्रताप सुद्धा म्हणत असतो, अरे लग्नासारख्या एवढ्या पवित्र नात्याचा तुम्ही व्यवहार केलात, अरे किती दिवस, एक दोन दिवस नाही तर 1.5 वर्ष तुम्ही आमच्याशी खोटं बोलताय. त्याच्यानंतर आता पूर्णाजी म्हणत असते, अर्जुन तुला आमच्याशी असं वागावंसच कसं वाटलं? ज्या दिवशी तू या सायलीला घरात घेऊन आलास ना त्याच दिवशी मी हिला घराबाहेर काढायला हवं होतं. प्रताप आता म्हणू लागतो, आणि या मुलीने आपल्यावरती अशी जादू केली की आपण आपल्या हिच्यावरचा सगळा राग विसरून गेलो, पण नाही, तो हिचा बेडकीपणा होता. त्याच्यानंतर आता इकडे प्रताप पूर्ण आजीला म्हणत असतो, आपल्याला या मुलीबद्दल सुरुवातीला जे काही वाटत होतं ना तेच खरं निघालं. सगळेच आता सायलीबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेत असतात आणि सायली अर्जुन यांच्या दोघांनाही या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कल्पना आता सायलीला म्हणते की तुला घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे. आता कल्पना मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सायलीचा हात धरते आणि तिला घराबाहेर हकलते. मग त्याच्यानंतर अर्जुनसुद्धा आता सायलीच्या जवळ येतो आणि सायली बस सगळ्यांना सांगतो की याच्यामध्ये फक्त सायलीची चुकी नाही आहे, माझीसुद्धा तेवढीच चुकी आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा सायलीबरोबर जाणार. अर्जुन सायलीला घेऊन तिकडे जाऊ लागतो, पण मात्र सायली अर्जुनला थांबवते आणि तिची शपथ देते. मग त्याच्यानंतर अर्जुनला सुद्धा काहीही बोलता येत नाही. इकडे मधुभाऊ सायलीला घेतात आणि सायलीला घेऊन तिकडनं निघून जातात. आता इकडे अर्जुन आणि सायली हे दोघेही एकमेकांपासून वेगळे झालेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.